देगलूर हाणेगाव करडखेल मुक्रामाबाद रस्ता दुरुस्तीसाठी करडखेल येथील छत्रपती संभाजी महाराज चौकात कैलास येसगे, मारुती वाडेकर, जेजेराव पाटील शिंदे, मच्छिंद्र गवाले यांच्या नेतृत्वाखाली हजारोंच्या उपस्थितीत आक्रोश रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात पंजाबचे शीख यात्रेकरूंचाही सहभाग होता. नांदेड ते देगलूर हाणेगाव बिदर मार्गाच्या जीवघेण्या प्रवासाची कैफियत मांडत महाराष्ट्र शासनाला रस्ता दुरुस्तीसाठी विनंती करत पंजाबच्या शीख बांधवांनी संताप व्यक्त केला आहे. अनेकदा विनवणी करूनही संबंधितांना जाग येत नसल्यामुळे देगलूर हाणेगाव करडखेल मुक्रामाबाद रस्ता दुरुस्तीसाठी आक्रोश रास्ता रोको आंदोलनाचा कडक पावित्र्य घ्यावा लागला आहे, असे कैलास येसगे म्हणाले.
अरे बोल मेरे भैया, बोल मेरे भैया, अरे जोर जोर से, अरे जोर जोर से, अरे इस शासन पे, अरे डरता क्यों है, अरे और जोर से, अरे चुप चुप क्यों है, आवाज नहीं आई, अरे व्हाट्सएप लेके, अरे व्हाट्सएप लेके, अरे ट्विटर लेके, अरे फेसबुक लेके, आवाज नहीं आई, अरे इस शासन पे, अरे इस शासन पे, अरे डंडा लेके, अरे जूता लेके, अरे जूता लेके, अरे कुदाल लेके, अरे फावड़ा लेके, अरे इस शासन पे, अरे शासन पे, अरे जोर जोर से, आवाज।
हम बहुत दूर से नैनीताल उत्तराखंड से आए हैं। ये इतना खराब रोड हमारे वहां कहीं नहीं है। सिंगल रोड है और उसके बाद वो सिंगल रोड भी ऐसे कि खाली गाड़ी बस में आ रहे हैं हम, वो भी लड़खड़ा रहा है। कम से कम सिंगल रोड तो ऐसी होनी चाहिए कि वो तो ठीक हो, एक्सीडेंट होने का डर इसमें पूरी तरह से है।
इसलिए ये हमारा धार्मिक स्थल भी है, आपका सब परिवार, आपका यहाँ निवास है. हम तो बाहर के लोग हैं, हम तो आए और सालों बाद आएंगे, लेकिन इस रोड को बिल्कुल इतना अच्छा होना चाहिए. पूरे हमारे उस साइड में यूपी में आप देखे जाके रोड है, हम लोग यात्री लोग हैं, हम लोगों को आज से मैं पंद्रह साल पहले आया था, वही हाल आज भी है. आप जाओ ना यूपी में, हमारे उधर को उत्तराखंड में, दिल्ली, पंजाब जाओ, ऐसी रोड. महाराष्ट्र गवर्नमेंट से रिक्वेस्ट करूंगा, हाथ जोड़ के प्रार्थना करूंगा, बेनती करूंगा, प्लीज आपसे हाथ जोड़ के हमारी रिक्वेस्ट है, हमारे जो आने वाले यात्रीगण हैं या हम हमारे सिख परिवार के लोग जो आते हैं, हम
नानगिरे नानगिरे नांदेड़ से नानगिरे.
ना, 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 उधर बीदर जाते हैं हम लोग, नांदेड़ से बीदर जाते हैं हम नांदेड़ से. हम लोगों को इतना कष्ट है, हम कुछ कह नहीं सकते आपसे. यहाँ से दो सौ किलोमीटर सफर हमारे, जाओ ना दिल्ली रोड पे दो सौ किलोमीटर दो घंटे में हो जाएगा. आपका यहाँ पर दो छह घंटे लगेंगे मुझे लगता है, जो हालात है यहाँ के. ऐसी रोडें, इतनी बुरी रोडें मैं नहीं समझता हमारे हिंदुस्तान में आज के समय में कहीं पर दिखने को दिख रही हैं, जो इस टाइम यहाँ का बुरा हाल है. मैं आपसे सबसे प्रार्थना करता हूँ, यहाँ की गवर्नमेंट से प्रार्थना करता हूँ. मैं किसी को जानता नहीं हूँ, मेरे को मुझे कुछ नहीं पता, यहाँ पर हम लोग बिल्कुल यहाँ पर नए हैं, हम लोगों को कोई अंदाजा नहीं है, लेकिन हम प्रार्थना करते हैं कि आप हमारी बेनती को परवान करें, सुने. हाथ जोड़ से आपसे, पैर छू के आपसे रिक्वेस्ट करते हैं हम आप लोगों से, आप हमारी मदद करें. धन्यवाद.
अभियंता, पेजेवार, राष्ट्रीय महामार्ग विभाग नांदेड. रेणापूर आष्टा मोड देगलूर उदगीर हा जो रस्ता आहे तो आमच्या कार्यक्षेत्रात येतो आणि आपल्या सर्वांच्या मागणीनुसार रेणापूर आष्टा मोड उदगीर देगलूर हा रस्ता जो मागणी होती मंजूर करायची, दोन पदरी रस्ता करायची, तो रस्ता यापूर्वीच मंजूर झालेला आहे. जवळपास ते आठशे कोटीचं काम आहे ते यापूर्वी मंजूर झालेलं आहे आणि त्याची निविदा जी आहे मंत्रालय स्तरावर म्हणजे दिल्ली स्तरावर ते प्रोग्रेसमध्ये होती, त्याच्यामुळे आपल्याला इतका वेळ लागलेला आहे. आजच्या डेटला त्याची निविदा जवळपास जवळपास पूर्ण होत आलेली आहे. त्या कामाचे जे एल वन कंत्राटदार आहे त्यांची नियुक्ती पण जवळपास आता दोन महिन्यामध्ये होऊन जाईल आणि दोन ते तीन महिन्याच्या नंतर दिवाळीच्या नंतर हे आपला जो सिंगल रोड आहे तो डबल रोड होऊन जाईल. नव्याने पूर्ण काम हे तात्काळ सुरू होईल. आणि राहिला
सन्मान्य सदस्यांना, नागरिकांना नमस्कार. मी नीलकंठवार, उपअभियंता, साबा विभाग, उपविभाग देगलूर. आमचं करडखेड ते हानेगाव खड्डे बुजवण्याचं काम चालू आहे. पावसाळा असल्यामुळे खडी आणि मुरमाणी हो.
आमच्या कामाची मंजुरी नसल्यामुळे इतका वेळ विलंब झाला खड्ड्याच्या कामाला. आता मंजुरी मिळालेली आहे खड्डे बुजवण्याच्या कामाला. सध्या पावसाळा असल्यामुळे खडी आणि मुरमाणी बुजवतोय आम्ही खड्डे. जसा पाऊस कमी होईल, ऊन वगैरे पडेल त्यावेळेस आम्ही खड्डे डांबरानी बुजवून घेऊ. हानेगावच्या पुढचा जो सेक्शन आहे तिथे सुद्धा बुजवून घेऊ आम्ही. आणि हा ते मानूरचं चालू झालेलं आहे बल्लूर पासून ही पूर्ण, हो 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 ते पण करून घेणार आहोत आम्ही. आता इथून करडखेड पासून सुरू झालेलं आहे काम, शेवटपर्यंत करू आणि हे वर्षभर चालू राहणार. हे बुजवलेले खड्डे परत उखडले समजा, उखडणारच काही, ते परत आम्ही बुजवून घेऊ. वर्षभरासाठी ते कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे खड्डे बुजवायचं. आणि वारंवार काही कमी जास्त असेल सर्व नागरिकाकडून, सर्व सन्माननीय सदस्याकडून स्वागत आहे, सुचवा आणि काम पण करून घ्या, आम्हाला पण मार्गदर्शन करा, सूचना द्या.
काही हरकत नाही सर, तुम्ही सुरुवात केलेली आहे. तर आपले जे नाही नाही आपल्या आपले जे मागणे आहेत मानूर सॉरी बल्लूर फाटा ते मानूर, हानेगाव ते मानूर आणि करडखेड ते हानेगाव बॉर्डर बॉर्डर पर्यंत, हे जे आता तुम्ही म्हणजे बजेट नसल्यामुळं किंवा काही तांत्रिक अडचणीमुळं तुम्ही मुरुम टाक मुरुम टाकत आहेत, मान्य करूत आपण, मान्य करूत आपण.
हो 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 बल्लूर ते सुरू झालेले सुरू झालेले सुरू झालेले हो बॉर्डर बॉर्डर नाही तरीही हा हा लेट झाला. हो पावसामुळे.
हे झाल्याच्या नंतर आम्हाला म्हणजे डांबरानी बुजून, हा डांबरानी बुजून आपण हा
हो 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 तर रास नाही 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 हे बघा, तुम्हाला या करडखेड हानेगाव रस्त्यावरच उदाहरण देतो मी. आम्ही नेमके चालू केले, एक दिवस खड्डे बुजवले डांबरानी. आम्ही डांबरानी खड्डे बुजवणं चालू केलं, लगेच पाऊस पडला, उखडले ते. हो ते ते पण आहे, मंजूर आहे, मंजूर आहे, करून देतो आम्ही.
प्लीज ऐका ऐका प्लीज, आपण जर वैयक्तिक बोलत राहिलो, आपण कागदोपत्री ते सगळं मांडलेलं आहे. यानंतर ज्यांनी यामध्ये अत्यंत चांगली समन्वयाची भूमिका घेतली ते आदरणीय तहसीलदार साहेब, नाही अगोदर निवेदन नंतर देऊ त्यांचे, ऐका ना प्लीज. आदरणीय तहसीलदार भरतजी सूर्यवंशी साहेबांना विनंती करतो की आपण मध्यभागी मांडावी, कारण महसूल एकमेव असं आहे की या सगळ्या डिपार्टमेंटवर नियंत्रण ठेवत असतं, अंकुश ठेवत असतं. लाईव्ह कुठे आहे? लाईव्ह निवेदन देणारच नाही त्याशिवाय.
नमस्कार. आपल्या ज्या भावना आहेत त्या भावनाची तीव्रता समजून ज्यावेळेस आपलं निवेदन प्राप्त झालं, त्या निवेदनाच्या प्र झाल्या प्राप्त झाल्यानंतर मी सर्व डेप्युटी इंजिनियर असतील, नॅशनल हायवे असेल किंवा कार्य आपले बी एन सी असेल डिपार्टमेंट आणि इव्हन ग्रामीण भागचे जे जिल्हा परिषदेचे रस्ते आहेत याच्या अनुषंगाने मी त्या त्या डेप्युटी इंजिनियरला तात्काळ संपर्क साधून ते काम कसं कार्यान्वित करता येईल फास्ट अशा पद्धतीने प्रयत्न करतो. आणि आताच दोन्ही दोन्ही अभियंत्यांनी आपल्याला जे शब्द दिलेला आहे आणि लेखी पण त्यांनी आणलेला आहे त्याचा आपण मान राखून आपण जे आंदोलन करतात ते शांततेनं माघार घ्यावं अशी मी प्रशासनामार्फत विनंती करतो. धन्यवाद.
यस, सगळे या तुम्ही तिकडे या, या एक चला मागवा ना, सगळे दिसले पाहिजेत. यस,
सगळे एका जागी डोळ का नाही नाही होणार आहे, होणार आहे बघ मामा, होणार आहे, सगळे काही होणार आहे, सगळे आश्वासन दिले.
चला, सन्मान्य.
Audio Jungle.